हाय नमस्कार सगळ्यांना. तर चला, आपलं पाच सहा दिवस लोणचं छान असं मुरलंय, मस्त असं पाणी सगळं त्याने आटरून घेतले मस्तपैकी. आणि कसं झालंय बघा, हो का? छान असं लाल जरद. आणि आपण आता ते कुरिअरला टाकणार. तुम्ही म्हणसाल ताई लोणचं बनवून ठेवलंय, कोणी घेतलंय का नाही? तर ऑर्डरी भरपूर आल्या. ते ते आपण काय करतो, सोमवारी ऑर्डर टाकतो, कारण की रोजच्या रोज नाही टाकणं होत. तर उद्याच्याला ऑर्डर टाकायची, त्यासाठी आपण हो का भरणी पॅकिंग पण आणली आहे, जेणेकरून तुम्हाला काय घ्यायची गरज नाही. जे आपण लोणचं देऊ ना ते फक्त ह्याच्यामध्ये हलवलं तरी चालेल आणि खराब वगैरे नाही होत. मला दोन तीन कमेंट येतात, ताई मातीच्या ह्याच्यात ठेवा, चिनी मातीच्या ह्याच्यात ठेवा, पण तसं काही सुद्धा नसतं. प्लास्टिकच्या भरणीत लोणचं चालतं, खराब वगैरे होत नाही. आणि हे घरगुती पद्धतीने बनवले, त्याच्यामुळं अजिबात सुद्धा खराब होत नाही. पाणी सुटून आटरून घेतले. दोन वर्ष आमचं असल्याच भरणीत होतं, त्याला काही सुद्धा झालं नाही. तुम्हाला दाखवलं हो का, हे आम्ही ह्याच्यातच ठेवलं. आता ही ह्याच्यातलं काढलंय मी आणि व्यवस्थित हलवले. आता त्या भरण्या पण हलवायच्या, त्या भरण्यात भरून ठेवलं होतं, कारण की ह्या दोन्हीत बसत नाही, व्यवस्थित हलवायला येत नव्हतं म्हणून. तर बघा कसं झालंय आपलं लोणचं. आणि टाका ऑर्डर उद्याच्याला, ज्यांनी ज्यांनी ऑर्डर टाकल्यात ना त्यांना टाकणार आहे, भरण्या त्यासाठी आणल्या ते. आणि पॅकिंग करताना वगैरे तुम्हाला आम्ही दाखवू. मस्त असं पाट्यावरती सगळं वाटून व्यवस्थित. आता गावरान पद्धतीने सगळेजणच करतात, पण सगळे काय करतात, मिक्सरवरती फिरवतात, कोणी ज्याने बनवले किंवा घरी बनवायचं असेल तरी. पण आपण हे प्युअर गावरान केलेलं आहे का, तर हे सगळं सामान छान असं लाल जरद भाजून पाट्यावरती वाटलेले छानपैकी आणि हे टाकले ह्याच्यावर. आणि बघा कसं मुरलंय. कालचा दिवस हलवून ठेवलं होतं आणि आज बाहेर काढलं. तर चला टाका पटापटा ऑर्डरी मस्त अशा. आपण छान असं लोणचं केलंय तयार.